माणगाव येथे 26 नोव्हेंबर संविधान दिन विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्याध्यापक सौ ढवळे JM यांनी भूषवले. सकाळी विद्यार्थ्यांच्या समवेत गावातून संविधान जागृती फेरी काढण्यात आली. त्यानंतर विविध चौकांमध्ये विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून संविधानातील मूल्ये आणि कर्तव्यांची प्रभावी मांडणी केली.
साळुंखे व सौ माता सुशीलादेवी साळुंखे यांना मी प्रथमतः वंदन करून आम्ही पथनाटकास
संविधान दिन साजरा करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या AP Magdum high school Mangaon या विद्यालयातर्फे आज संविधान दिनानिमित्त सर्व माणगाव ग्रामपंचायतीमधून किंवा माणगाव सर्व परिसरातून आमची प्रभात फेरी काढलेली होती आणि त्यानंतर आमच्या विद्यालयातील विद्यार्थिनींनी एक छोटंसं पथनाट्य सादर केलेलं होतं. तर भारताचं जे संविधान आहे, हे संविधान जे आहे ते लोकशाहीचा पाया असणार आहे. ह्या संविधानामुळे आपल्याला काय कळणार आहे, तर ह्या संविधानामुळे आपल्याला सामाजिक न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता ह्या सगळ्या गोष्टी ज्या संविधानात दिलेल्या आहेत आपल्याला, त्या सर्व आपल्याला जास्तीत जास्त त्याच्यात वाढ करून आपण संविधानाचा अभिमान बाळगायचा आहे, हे आपण आजच्या ह्या दिवसातून घेणार आहोत. आणि ही एक जनजागृती आहे आपल्याकडची. तर we the people of India या शब्दाने सुरू होणारी प्रस्तावना म्हणजेच आम्ही भारताचे लोक ही प्रस्तावना आपल्याला जी दाखवली जाते, त्यामधून आपल्याला स्वातंत्र्य, समानता, सामाजिक बांधिलकी, न्याय, त्याचबरोबर जगण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार ह्या ज्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत ह्या संविधानानं, आणि त्या संदर्भातली जनजागृती करण्यासाठी आपण आज आपल्या विद्यालयामार्फत संपूर्ण माणगाव नगरीमध्ये ही जनजागृती फेरी काढलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या विद्यालयातील विद्यार्थिनींनी एक सुंदर असं पथनाट्य सादर केलेलं होतं की जेणेकरून ह्या संविधानातील जी माहिती असेल, जी मूल्ये असतील, ती या संविधानामार्फत किंवा या पथनाट्यामार्फत लोकांपर्यंत पोहोचावीत.
नमस्कार, माझे नाव वितराग प्रमोद कुमार बोरगावे. मी आज आपणास एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्याचे नाव घेतले तर आपली मान अभिमानाने उंचावते. ते म्हणजे आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक भारत देशाचे नेते, विचारवंत आणि समाजसुधारक होते. ज्यावेळी भारत स्वतंत्र झाले त्यावेळी भारताला एक भारताला एक मजबूत आणि न्याय संविधानाची गरज होती. एवढी मोठी जबाबदारी मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सोपवण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक दिवस, अनेक महिने अहोरात्र कष्ट घेतले. तसेच संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडला आणि सर्व तरतुदीला निर्दोष ठरवले. संविधान निर्मितीतील या योगदानामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. जाता जाता मी एवढेच बोलेन की अंधारच होता ज्याच्या नशिबी त्याला उजेडाचं दान दिलं. अंधारच होता ज्याच्या नशिबी त्याला उजेडाचं दान दिलं. किती मानावे उपकार तुमचे बाबासाहेब, तुम्ही भारताला संविधान दिलं. किती मानावे उपकार तुमचे बाबासाहेब, तुम्ही भारताला संविधान दिलं. अशा या थोर व्यक्तीला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबासाहेब.